नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नामदेव नानासाहेब पवार, मुक्काम पोस्ट गावडी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर क्रमांक पंच्याण्णव झिरो तीन झिरो सात तेरा झिरो तीन. तर आपण पाहू शकता की हा आपला कांदा पिकाचा दोन एकरचा प्लॉट आहे. तर कांदा लावल्यानंतर आपण एक महिन्याच्या नंतर, एक ते सव्वा महिन्यानंतर धनश्री कंपनीचा आपण चौदा अठ्ठेचाळीस एकरी अडीच किलो या प्रमाणात आपण ॲप्लिकेशन केलं होतं. आणि नंतरच्या अवस्थेमध्ये सव्वा दोन ते अडीच महिन्यादरम्यान धनश्रीचं आपण झिरो चाळीस सदोतीस हे प्रति एकर अडीच किलो याप्रमाणे आपण डोस दिला होता. तर आपण पाहू शकता की कांदा पिकाची साईज किंवा मध्यंतरी जो दिवाळीनंतर दरम्यान जो पाऊस झाला होता त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट डाऊन झाले. तर आपण पाहू शकता की आपल्या प्लॉटची कंडिशन कशी आहे किंवा मालाची फुगवण कशी आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी धनश्रीचे जे प्रोडक्ट आहेत, चौदा अठ्ठेचाळीस असो, झिरो चाळीस सदोतीस असो किंवा झिरो नऊ शेहेचाळीस असो, या सगळ्या प्रोडक्टचा वापर करायला काही हरकत नाही. रिझल्ट एकदम अतिशय उत्कृष्ट आहेत. धन्यवाद.